शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं खरीप हंगाम 2023 मधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेअंतर्गत हेक्टरी 5000 रुपये अनुदान जाहीर केलेले आहे. तर सध्याच्या घडीला राज्यातील तमाम सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी बांधव या अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. परंतु या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आता अतिशय दिलासादायक अशी अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की जेव्हा हे सोयाबीन व कापूस अनुदानाची जी यादी जाहीर करण्यात आली तर त्यामध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांचे नाव हे गायब होते. सातबारा उतार्यावर त्या पिकांची नोंद असून सुद्धा, ई पीक पाहणी करून सुद्धा शेतकरी बांधवांचे नाव यादीत आलेले नव्हते. त्यामुळे मोठा गोंधळ उडालेला होता. तर आता ज्यांचे नाव सुरुवातीला यादीत नव्हते तर अशा शेतकरी बांधवांसाठी अतिशय दिलासादायक अशी अपडेट आहे. तर काय आहे हे अपडेट या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी राज्याचे अपर मुख्य सचिव राजेश कुमार यांच्याद्वारे हे एक महत्त्वाचं पत्र या ठिकाणी जारी करण्यात आलेलं आहे. त्यानुसार त्याचा विषय तुम्ही पाहू शकता, ई पीक पाहणी तसेच सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजना अंमलबजावणीबाबत हा महत्त्वाचं पत्र या ठिकाणी जारी करण्यात आलेला आहे. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेत प्रति शेतकरी 2 हेक्टरच्या मर्यादेत कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5000 रुपये प्रति हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्याचा निर्णय शासनानं कृषी विभागामार्फत घेतलेला आहे. तर यासाठी ई पीक पाहणी नोंदीनुसार शेतकरी खातेदार यांच्या याद्या कृषी विभागाने गावनिहाय ठळक ठिकाणी प्रदर्शित केलेल्या आहेत. तर ज्या शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर कापूस व सोयाबीन पिकांची नोंद आहे मात्र ई पीक पाहणीमध्ये त्यांचे नाव आले नाही अशा तक्रारी बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी प्राप्त झाल्याची बाब कृषी विभागाने महसूल विभागाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. तर त्याकरिता काही महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकरी मदतीपासून वंचित राहू नयेत याकरिता खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्यानुसार खरीप हंगाम 2023च्या सातबारा उतार्यावर नोंद असून सुद्धा ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नसलेले खातेदार जे असतील तर त्यांच्यासाठी आता ही महत्त्वाची पद्धत या ठिकाणी कार्यवाही करण्यास सांगण्यात आलेली आहे. खरीप हंगाम 2023 मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत देण्याच्या कार्यपद्धती अंतर्गत गावनिहाय ई पीक पाहणी यादीवरून संबंधित तलाठी यांनी गाव नमुना नंबर 12 वरून या ई पीक पाहणी यादीत नाव नसलेल्या परंतु त्यांचे सातबारा उतार्यावर कापूस व सोयाबीन पिकांची नोंद आहे अशा शेतकऱ्यांची यादी ही खालील नमुन्यात तयार करावी आणि ती सही करून संबंधित गावचे कृषी सहाय्यक यांना देण्यात यावी. तर या ठिकाणी तुम्ही नमुना पाहू शकता. तलाठी अशा नमुन्यात या ठिकाणी हे ज्यांचे नाव यादीत नव्हते त्यांचे नाव या नमुन्यात टाकतील आणि ती यादी कृषी सहाय्यक यांना देणार आहे.
तर अशा प्रकारे ज्यांचे नाव यादीत नव्हते त्यांना सुद्धा आता हा लाभ मिळणार आहे, अशा प्रकारचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. ज्यांचे नाव आधीच्या यादीत नव्हते परंतु त्यांनी आपली ई पीक पाहणी केलेली होती, सातबारा उतार्यावर या ठिकाणी नोंद झालेली होती. म्हणजे जर तुमच्या सातबारा उतार्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पेऱ्यामध्ये जर सोयाबीन व कापूस पीक असेल तर तुम्हाला या ठिकाणी या योजनेचा नक्कीच लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे हे अपडेट आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.